गेल्या 2-2.5 वर्षांपासून राज्यात फोडाफोडी, राजकीय नेत्यांच्या या पक्षातून त्या पक्षात उड्या पाहिल्या की राजकारणाची किळस आल्याशिवाय राहणार नाही. या काळात राज्यातील दोन महत्त्वाच्या प्रादेशिक पक्षांमध्ये फूट पडली. फुटलेले आमदार भाजपसोबत गेले आणि सत्तेत सामील झाले. त्यामुळे मूळ पक्ष कमकुवत झाले. त्यांच्याकडे बोटावर मोजण्या इतकेच आमदार शिल्लक राहिले. तरीही केंद्रात आणि राज्यात सत्तेत असलेल्या भाजपला या पक्षांची भीती वाटत आहे. त्याला कारणेही तशीच आहेत. sharad pawar हे महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठे आणि महत्त्वाचे नाव आहे. त्यांना टाळून राज्यातील राजकारण करणे अशक्य असते. राजकारणाचा त्यांचा इतका प्रदीर्घ अनुभव असलेला, संघर्ष केलेला, चढ उतार पाहिलेला दुसरा नेता राज्यात नाही. त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. राज्यातील गावागावातील कार्यकर्त्यांना ते नावानिशी ओळखतात. दुसरे महत्त्वाचे नाव आहे shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र uddhav thackeray. हे नावही राज्यातील घराघरात पोचले आहे. या दोन्ही नेत्यांचे पक्ष गेल्या 2-2.5 वर्षात फोडण्यात आले. त्यांची कोंडी करण्याची एकही संधी सत्ताधाऱ्यांनी सोडली नाही. हे दोन्ही नेते कमकुवत झाले आहेत, संपले आहेत अशी उपरोधिक टीका भाजप आणि अन्य सत्ताधारी पक्षांकडून सातत्याने केली जाते. ते संपले असतील तर मग वारंवार त्यांच्या नावाचा जप प्रबळ अशा सत्ताधाऱ्यांकडून का केला जात असेल? याचे उत्तर अत्यंत सोपे आहे. भाजप आणि सत्ताधारी अन्य पक्षांना sharad pawar आणि ठाकरे यांना संपवण्याचा अतोनात प्रयत्न केला गेला. पक्षासह पवार यांच्यात तर घरातही फूट पाडण्यात आली. शरद पवारांच्या एकेकाळच्या निकटवर्तीयांनी जिव्हारी लागेल अशी टीका त्यांच्यावर सुरू केली. त्यांच्या वयाचा मुद्दा उकरून काढण्यात आला. या टीका आरोप करणाऱ्यांना sharad pawar यांनी सत्तेचे सर्व लाभ दिले होते. पक्ष संघटनेतील महत्त्वाची पदे दिली होती.
याद्वारे राजकारणातील सुसंस्कृतपणाच्या सर्व चौकटी मोडीत निघाल्याचे राज्याने पाहिले. sharad pawar यांच्या आधी हे सर्व प्रसंग uddhav thackeray यांच्या वाट्याला आले होते. दोन्ही नेत्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्या त्यावेळी त्या आरोपांना उत्तरे दिली आहेत. या दोन्ही पक्षांसह काँग्रेसही फोडण्यात आली. मुख्यमंत्री, मंत्री राहिलेले, पक्ष संघटनेत महत्त्वाची पदे उपभोगलेले नेतेही congress सोडून भाजपमध्ये गेले. विरोधी पक्षांना निवडणुकीपर्यंत टप्प्याटप्प्याने गळती लागत राहिली, याची भाजपकडून जाणीवपूर्वक काळजी घेण्यात आली. भाजप आणि सहयोगी पक्षांचे नेते तसेच संकेत वारंवार देत होते. राज्यात कधी भूकंप होणार याच्या तारखा जाहीर करत होते. विरोधी पक्षच नको अशा पद्धतीने सत्ताधाऱ्यांची वाटचाल सुरू होती. पक्षांची ही फोडाफोडी राज्यापुरती मर्यादित राहिली नाही. अन्य राज्यातही विरोधकांचे आमदार फोडण्यात आले. एवढं सगळं करूनही भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला sharad pawar, uddhav thackeray यांची भीती का वाटत असेल? राज्याच्या दौऱ्यावर येणारे भाजपचे केंद्रीय नेते पवार आणि ठाकरे यांच्यावर टीका करायला विसरत नाहीत. राज्यात 2-2.5 वर्षे आणि केंद्रात 10 वर्षांपासून भाजप सत्तेत आहे. या 10 वर्षात भाजपने काय केले, किती लोककल्याणकारी योजना राबवल्या, किती बेरोजगारांना काम दिले, जाहीरनाम्यात म्हटल्याप्रमाणे शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट झाले का? निवडणुकीच्या निमित्ताने या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे सत्ताधाऱ्यांकडून अपेक्षित असतात. हे न करता महाराष्ट्रात आले की केंद्रातील सत्ताधारी नेते पवार आणि ठाकरे यांच्यावर निशाणा साधत असतात. केंद्रीय गृहमंत्री amit shah हे मंगळवारी राज्याच्या दौऱ्यावर होते. त्या दरम्यान त्यांनी sharad pawar, uddhav thackeray यांच्यावर टीका केली. shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर uddhav thackeray आणि sharad pawar यांच्याबाबत राज्यातील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात सहानुभूती निर्माण झाली होती. ती कमी करण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केले, मात्र त्याचा उपयोग झाला नसेल का अशी शंका सत्ताधाऱ्यांकडून या दोन नेत्यांवर अद्याप केल्या जाणाऱ्या टीकेवरून येते. आपल्या 10 वर्षांच्या सत्तेच्या काळातील हिशेब न देता सत्ताधारी आता विरोधकांना त्यांच्या काळातील हिशेब मागत आहेत.
पक्षफुटीमुळे अनेक ठिकाणी विरोधकांकडे नेते कार्यकर्त्यांची वानवा निर्माण झाली आहे. महाविकास आघाडी आहे म्हणून ठीक, अन्यथा वेगळे लढले तर तिन्ही घटक पक्षांना अनेक ठिकाणी उमेदवारही मिळणार नाही अशी परिस्थिती आहे. जिथे जेथे विरोधक अत्यंत कमकुवत झाले आहेत तेथे आता जनताच विरोधकांची भूमिका निभावणार की काय अशी परिस्थिती आहे. विरोधक इतके कमकुवत झालेले असतानाही सत्ताधाऱ्यांनी मात्र अजूनही sharad pawar, uddhav thackeray यांचा धसका घेतल्याचे दिसत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.